पाऊस आणि मन. पाऊस आणि मनाचं काय बरं नातं, दाटून येता आभाळ ते मोहरून का जातं. वाहू लागला वारा अन डोलू लागली पानं, की मन होतं सूर अन गाऊ लागतं गाणं. रोम रोम शहारत बिलगतो गारवा, घुमू लागतो मनातही शुभ्र प्रेम पारवा. मृदगंध सांगत येतो आलाय वर्षा ऋतू, मन तृप्त भरून तेव्हा जाऊ लागतं उतू. प्रणयाला आतुरते पाऊस अन धरती, मनातही प्रीतीला उधाणती भरती. कृष्ण निळ्या मेघांचा धीर आता सुटतो, अन नेमका तुझ्या आठवांचा बांध सुद्धा फुटतो. थेंबांच्या माळा मग धरणीवर सांडतात, अन भावनांचा डाव जुना मनावर मांडतात. नाचू लागते आभाळात कडाडून वीज, खुणावून सांगे मना चिंब आता भीज. ओल्या गार सुखानं धरा झाली बधीर, की मन तुला भेटायला पुन्हा होतं अधीर, पुन्हा होतं अधीर.